नमस्कार शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अतिवृष्टी यादी व नांदेड जिल्ह्याचा पीक विमा या संदर्भात अतिशय महत्त्वाची अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नांदेड जिल्ह्यामध्ये जुलै 2023 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती आणि याच पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यात 93 महसूल मंडळामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून दोन वेगवेगळ्या कारणामुळे अतिवृष्टी नुकसान व पावसाने पडलेला खंड यामुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीच्या अनुषंगाने पीक विमा कंपन्यांना अधिसूचना काढण्यात आली होती व या अधिसूचनेच्या माध्यमातून शेतकरी यांना अग्रिम पीक विमा रक्कम म्हणजेच 25% पीक विमा रक्कम वितरित करण्याच्या सूचना कंपनीला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून देण्यात आल्या होत्या. आणि या अनुषंगाने आता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 285 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता. आणि या अनुषंगाने आता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यासाठी जवळपास 285 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. हा पीक विमा मंजूर झाल्यानंतर इतर जिल्ह्याप्रमाणेच नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा वितरित होणे अपेक्षित होते. परंतु यामध्ये आपण पाहिलं असेल की पीक विमा कंपनीच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आला होता, परंतु काही शेतकऱ्यांना पीक विमा वितरित झाल्यानंतर पुन्हा हा विमा शेतकऱ्यांना वितरित करणं कंपनीने बंद केलं होतं आणि यामुळे शेतकरी असतील त्यानंतर विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पीक विमा कंपनीवरती दबाव टाकण्यात आला होता. विमा वाटपासाठी मागणी करण्यात येत होती आणि याच पार्श्वभूमीवर नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने आता या पीक विमा वितरणाच्या संदर्भात महत्त्वाचे स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. एकूण नांदेड जिल्ह्यासाठी आता 285 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला असून यापैकी विमा कंपनीने 130 कोटी रुपयाचा विमा रक्कम हा शेतकरी यांना वितरित केला होता. शेतकरी मित्रांनो, यामध्ये जर उर्वरित जो पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बाकी होती त्याचं मुख्य कारण जर आपण बघितलं तर कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात येत होतं की तांत्रिक अडचणी आहे वेबसाईटला, त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा वितरणास विलंब होत आहे. आणि आता या कंपनीच्या जी काही पोर्टलची अडचण आहे, तांत्रिक अडचण आहे, ही दूर झाल्यानंतर जे काही उर्वरित शेतकरी आहेत जवळपास 155 कोटी रुपयाचा अजून जो पीक विमा वितरण नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बाकी आहे ती ही कंपनीची तांत्रिक अडचण दूर झाल्यानंतर शेतकरी यांना हा पीक विमा वितरित होणार आहे. तसेच दुसरे महत्त्वाचे अपडेट आहे ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदानासंदर्भातले. मित्रांनो, आपण पाहिलं असेल की विविध जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदानाच्या याद्या प्रसिद्ध करतायत. यानंतर शेतकरी यांना KYC प्रक्रिया पूर्ण करून अतिवृष्टी अनुदान हे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये देण्यात येते. अशाच प्रकारे आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी यांना अतिवृष्टी अनुदानाची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये पात्र करण्यात आलेले जवळजवळ 70,230 शेतकरी अतिवृष्टी अनुदानासाठी पात्र झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांनी कसं मिळवावं याबाबत सविस्तर माहितीचे व्हिडिओ बनवलेले आहेत. परंतु पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जे काही शेतकरी यांना अतिवृष्टी अनुदान मंजूर झालेलं आहे, हे मंजूर झालेलं अनुदान शेतकरी यांनी कसं मिळवायचं याबाबत थोडक्यात माहिती देण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करत आहे. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी अनुदानाच्या याद्या ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या प्रसिद्ध केल्या जातात, या अनुदानाच्या याद्या तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालयाच्या माध्यमातून शेतकरी या याद्या आपल्या या यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही पाहू शकता. जर यादीमध्ये तुमचं नाव समाविष्ट असेल तर तुम्हाला या यादीतील आपला शेतकऱ्यांचा एक विशिष्ट अनुदानाचा क्रमांक असतो, ज्याला विशिष्ट क्रमांक असं म्हटले जातं. हा विशिष्ट क्रमांक शेतकरी यांनी घेऊन आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे सेतू सुविधा केंद्रामध्ये जावं लागतं. या ठिकाणी गेल्यानंतर शेतकरी यांना आपला विशिष्ट क्रमांक टाकल्यानंतर आपल्या अनुदानाची रक्कम, शेतीचा गट नंबर, गावाचे नाव या ठिकाणी सर्व माहिती त्या शेतकऱ्याची KYCचा हा अतिवृष्टी क्रमांक टाकल्यानंतर, अनुदानाचा विशिष्ट क्रमांक टाकल्यानंतर ही सर्व माहिती या ठिकाणी दिसते. यानंतर तुमच्या बायोमेट्रिक अंगठ्याचा ठसा दिल्यानंतर म्हणजेच आधार प्रमाणीकरणाची KYC तुम्ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्हाला त्या संबंधीची एक स्लिप देण्यात येते आणि KYC प्रक्रिया तुमची पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस निधीची उपलब्धता शासनाकडून होते त्यावेळेस तुमचं अनुदान हे थेट बँक खात्यामध्ये जमा करण्यात येतं. त्यामुळे जेही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी असतील त्यांनी आपला अनुदानाचा KYC क्रमांक जो विशिष्ट क्रमांक आहे, ज्याला VKID देखील म्हटलं जातं, हा VKID तलाठी कार्यालय किंवा तुम्ही तहसील कार्यालयाच्या माध्यमातून उपलब्ध करून घ्यावा. त्यानंतर सेतू सुविधा केंद्र म्हणजेच आपले सरकार सुविधा केंद्रामध्ये जाऊन आपली अतिवृष्टी अनुदानाची KYC प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून आपल्याला अतिवृष्टी अनुदान हे लवकरात लवकर मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील पीक विमा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदानाबाबत असा महत्त्वाचे असे अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला नेहमी शासनाच्या योजना व उपयुक्त माहिती देण्याचा आपला प्रयत्न असतो, त्यामुळे आपल्या या चॅनलला सहकार्य करायला विसरू नका, म्हणजेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.